नगरपालिका निवडणुकीत सुद्धा कुछ गडबड है भाई, गडबड है. मित्र हो, गेल्या काही वर्षापासून निवडणुकीमध्ये काही हेराफेरी केल्याचा, जनतेच्या मतांची चोरी केल्याचा आरोप उघडपणे होत असतो. आता नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीतही मतांची अशाच प्रकारे चोरी होणार काय असा प्रश्न म्हणा किंवा अशा पद्धतीची एक भीती म्हणा लोकांच्या मनामध्ये गेल्या काही दिवसापासून आहे. पण यावेळी मात्र एक वेगळाच फंडा समोर आलेला आहे मित्रांनो, आणि त्याबाबत शंका सुद्धा व्यक्त होऊ लागली आहे. बघा, राज्यामध्ये अनेक ठिकाणी भाजपचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे चक्क बिनविरोध निवडून आलेले आहेत. अहो, आजच्या काळात बिनविरोध निवडणूक लोकांच्या मनाला नाही पटत होय. बघा, चिखलदरा इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मामे भाऊ नगरसेवकपदी, तर तिकडं जामनेरमध्ये भाजपाचे मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी आणि दोंडाईचा नगरपालिकेमध्ये भाजपचे मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नगराध्यक्ष पदावर बिनविरोध विजयी झालेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातल्या त्या अनगरची चर्चा तर मोठ्या प्रमाणात सुरू आहे महाराष्ट्रभर. अहो, तिथेही भाजपाचे नगरसेवक पदाचे सगळेच्या सगळे उमेदवार आणि नगराध्यक्ष सुद्धा बिनविरोध विजयी झाले. जामनेरमध्ये मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन यांना नगराध्यक्षपदी बिनविरोध निवडून आणत विरोधकाबरोबर मित्रपक्षाला सुद्धा धक्का दिला गेलाय. याशिवाय भाजपचे दहा नगरसेवक बिनविरोध विजयी झाले आहेत. रायगडच्या पेण नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे तीन उमेदवार तर अजित पवारांचे तीन उमेदवार बिनविरोध. शिर्डी नगर परिषदेत तर अपक्ष उमेदवार बिनविरोध निवडून आला. अहो, इथं भाजपच्या अधिकृत उमेदवारानं माघार घेतल्यामुळं अपक्ष उमेदवाराला ही संधी मिळाली, पण हे सगळं काही भाजपच्या इच्छेनं झालेलं आहे. तिकडे परळी नगर परिषदेमध्ये शिंदे गटाचा एक उमेदवार आणि अजित पवार गटाचा एक उमेदवार असे दोघं बिनविरोध. तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये भाजपचे तीन आणि अजित पवार गटाचा एक नगरसेवक बिनविरोध. लोणावळा नगर परिषदेमध्ये सुद्धा भाजपचा एक नगरसेवक बिनविरोध निवडून आला. इकडं कराडच्या मलकापूर नगर परिषदेमध्ये भाजपचे चक्क पाच उमेदवार बिनविरोध निवडून आले. अर्थात याची स्थानिक राजकारणामध्ये मोठी चर्चा रंगलेली आहे. नगरसेवक पदाच्या बावीस जागासाठी एकशे चौतीस इच्छुकांचे अर्ज असून भाजपाचे प्रभाग क्रमांक सात आणि प्रभाग क्रमांक नऊ मधले सर्वच्या सर्व चार उमेदवार आणि प्रभाग चार मधील एक असे मिळून पाच उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. इकडे बघा, मंगळवेढा नगरपालिकेत सुद्धा आता तिथं भाजपाचे आमदार आहेत समाधान आवताडे आणि या भाजपाचे आमदार समाधान आवताडे यांचे बंधू सोमनाथ आवताडे यांची प्रभाग तीन मधून बिनविरोध निवड झाली.
धुळ्यातल्या दोंडाईचा नगरपालिकेमध्ये मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुमार रावल या तर नगराध्यक्षपदी बिनविरोध निवडून आल्याच आल्या, पण अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी भाजपा विरोधातल्या सगळ्याच्या सगळ्या उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले आणि मग नगराध्यक्षासह भाजपाच्या सव्वीस नगरसेवकाची बिनविरोध निवड झाली. अमरावती जिल्ह्यातल्या चिखलदरा नगर परिषदेमध्ये नगरसेवक पदासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मामे भाऊ आल्हाद कलोती यांची बिनविरोध निवड झाली. या निवडणूक रिंगणात असलेल्या प्रभागामधून काँग्रेसच्या उमेदवारासह तब्बल नऊ उमेदवारांनी माघार घेतली आणि त्यामुळे या कलोती यांची बिनविरोध निवड झाली. म्हणजे बघा, जे नगराध्यक्ष किंवा नगरसेवक बिनविरोध निवडून आले ते एकतर भाजपाचे आहेत किंवा मग महायुतीचे, अर्थात भाजपाचेच जास्त आहेत, महायुतीला घटक पक्षाला थोडा थोडा प्रसाद आहे. विरोधकांचा मात्र एक सुद्धा कुठेही बिनविरोध नाही आणि त्यामुळे तर हा सगळा संशय कल्लोळ निर्माण झाला. बिनविरोध निवडणुका होत आहेत ही चांगली गोष्ट आहे हो, पण भाजपच्या जागा बिनविरोध कशा काय होत आहेत हा प्रश्न आहे. साम दाम दंड भेद वापरून लोकशाहीचा गळा घोटला जात नसेल ही अपेक्षा, अशी प्रतिक्रिया आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केली आहे. शरद पवार यांच्या पक्षाचे हे आमदार रोहित पवार. मतांची चोरी केली जात असल्याबाबतच्या आधीच भाजपावर आरोप होत आहेत आणि पुढे सुद्धा ते होतच राहतील. आणि आता हा बिनविरोध निवडीचा फंडा, त्यामुळे लोकांना वाटतं नगरपालिका निवडणुकीत सुद्धा कुछ गडबड है भाई, गडबड है. असं असू शकेल का हो काही गडबड? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.